सरकारी दवाखाना नसणे दुर्दैव. वन्यजीव संरक्षक पर्यावरण परिषदेत माजी केंद्रीय मंत्री मनेका गांधी यांनी व्यक्त केली भावना. नमस्कार, आपण पाहत आहात Yuva Dhyeya चॅनल, पुणे. भारतीय जंगले ही 30 वर्षात मोठ्या प्रमाणात कापली गेली. जंगल आणि प्राणी हे परस्परावलंबी आहेत. त्यामुळं जंगल वाचवायचे असतील तर मांस खाणे हे कायद्याने बंद व्हायला हवे. वन्यजीव विषयक कायदे आपण शिकायला हवे. देशात वन्य प्राण्यांसाठी सरकारकडे एकही हॉस्पिटल नाही, हे दुर्दैव आहे, असे माजी केंद्रीय मंत्री मनेका गांधी यांनी सांगितले. राष्ट्रीय कर्तव्य परिषद पुणे आणि राष्ट्रीय वन्यजीव संरक्षण पर्यावरण परिषदेचे आयोजन सोयरे वनचरे सामाजिक संस्था, स्वर्गीय बेनके गुरुजी सोशल ट्रस्ट यांच्या सहयोगाने ढोले पाटील रस्त्यावरील पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक सभागृहात केले होते. यावेळी गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा, पद्मश्री गिरीश प्रभुणे, राष्ट्रीय कर्तव्य अभियान मुख्य संयोजक विजय वरुडकर, नारी शक्ती पुरस्कार प्राप्त सर्पमित्र वनिता बोराडे, डॉक्टर हेडगेवार स्मारक सेवा समितीचे कोषाध्यक्ष अभय माटे, अक्षय महाराज भोसले, डी भास्कर, अभय माटे, रमेश अग्रवाल, बापू पाडळकर, गणेश बाकले आदी उपस्थित होते. पद्मश्री गिरीश प्रभुणे यांना स्वामी विवेकानंद जीवन गौरव आणि मनेका गांधी यांना राजमाता जिजाऊ पुरस्काराने गौरविण्यात आले. वन्यजीव रक्षक सर्पमित्र SB. Rasal, Vinay Kulkarni, doctor Ganesh Gaikwad, Rajshri Kadlak, Bal Kalne, Sukesh Jhanwar यांना विवेकानंद वन्यजीव रक्षक पुरस्काराने सन्मानित केले. संस्थेचे दिवंगत विश्वस्त सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय नारायणकुमार फड यांच्या नावाने सामाजिक कार्यकर्ता प्रथम पुरस्कार स्वप्नील गंगणे यांना प्रदान करण्यात आला. गांधी म्हणाल्या, अनेक प्राणी संग्रहालये ही अनधिकृत आहेत. तिथं काम करणारे प्रशिक्षित नाहीत. त्यामुळं प्राणी व पक्षीप्रेमींनी याकरता एकत्र येण्याची गरज आहे.